नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राहुल गांधींना अक्कल येण्यासाठी लाडक्या बहिणींनी त्यांच्यासाठी 25% आशीर्वाद मागावेत, नाव न घेता देवेंद्र फडणवीस यांची खोचक टीका. राज्य सरकारचा मुंबईत दंगल घडवण्याचा डाव, मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला संशय. मुंबईत येऊन शांततेत आरक्षण घेण्याचा केला संकल्प. मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, मग कशासाठी आग्रह, हे कळण्याच्या पलीकडचे, छगन भुजबळ यांचा जरांगे पाटलांवर हल्लाबोल. आणि राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा, दिनांक 25 ऑगस्टपासून मुसळधार पावसाचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजन करण्यात यावे या महत्त्वपूर्ण मागणीसाठी कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले असून आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी त्यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. त्यांच्या मागण्यांबाबत शासनाकडून कोणताही ठोस निर्णय होत नसल्याने आंदोलक कंत्राटी कर्मचारी संतप्त झाले आहेत. या आंदोलकांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडला आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती यांच्यामार्फत आम्ही सर्वजण महाराष्ट्र राज्यातून जवळपास 38,000 अधिकारी व कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर कामावर आहेत. तरी आम्ही आमच्या योग्य आणि न्याय्य मागण्यासाठी आम्ही 19 ऑगस्टपासून बेमुदत संपावर काम बंद आंदोलनावर आहोत. सध्या आमची प्रामुख्याने मागणी म्हणजे काय राहील किंवा शासनाने जे 14 मार्चचा GR काढलेला आहे त्यानुसार 10 वर्षे ज्यांना झालेले आहेत त्यांना परमनंट करण्यात यावं, म्हणजे समायोजन करण्यात यावं, सरसकट समायोजन करण्यात यावं. दुसरी गोष्ट, ज्यांना झालेले नाहीत 10 वर्ष तर त्यांच्यासाठी समान काम समान वेतन लागू करावं, विमा संरक्षण लागू करावं. तिसरी महत्त्वाची मागणी राहील की आमची जे त्यांनी सध्या पदभरती सुरू केली आहे ती त्यांनी बंद करावी.
काल दिनांक 22/8/2025 रोजी बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथे बैलपोळा सण हा अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. सणाच्या पूर्वसंध्येला बैलांना आंघोळ घालण्यात आली व तसेच बैलांची खांदेमळणी करण्यात आली. त्यानंतर बैलांचे औक्षण देखील करण्यात आले. तर दुसऱ्या दिवशी बैलांच्या शिंगाला हिंगूळ लावून त्यांच्या डोक्याला बाशिंग बांधून अंगावरती झुली टाकून बैलांना सजवून धजवून गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली व सायंकाळी हनुमान मंदिरासमोर सर्व गावातील बैल जमल्यानंतर वेशीची पूजा करण्यात आली. बैलपोळ्याचा मान बारसवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते श्री सुभाष बाप्पा मांगडे व अरुणदादा कापरे यांना देण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ लहान थोर मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे बैलपोळा हा सण अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आपला देश कृषीप्रधान असल्याने बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे हा सण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असे असले तरीसुद्धा सध्या झालेल्या यांत्रिकीकरणामुळे शेतीबाबत बैलांचं महत्त्व कमी झालं आहे. तरी देखील अनेक शेतकऱ्यांना मशागतीसाठी बैलांवरच अवलंबून राहावं लागतं. उन्हातानाची पर्वा न करता शेतात राबणाऱ्या बैलांना विश्रांती देणारा सण म्हणजे बैलपोळा होय. राज्यातल्या कानाकोपऱ्यात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळ्याचे 2 दिवस बैलांसाठी विश्रांतीचे असतात. त्यांना न्हाऊ खाऊ घालून बाशिंग व झुलींनी बैलांची सजावट केली जाते. पुरणपोळीसारखे गोडधोड जेवणाचा नैवेद्य त्यांना खायला दिला जातो. त्यानंतर वाजत गाजत बैलांची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात येते. तर काही ठिकाणी बैलांचे लग्न लावण्याची प्रथा देखील प्रचलित आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी केशव सातपुते, किनगाव जट्टू, बुलढाणा. संस्थाचालकाच्या त्रासाला कंटाळून वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वानुसार नोकरीस लागलेल्या 25 वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना परळी तालुक्यातील नंदागौळ येथे घडली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव श्रीनाथ गोविंद गीते, वय 25 वर्षे, राहणार नंदागौळ, तालुका परळी असे असून श्रीनाथचे वडील गोविंद गीते हे केज येथील साने गुरुजी आश्रमशाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असताना 2010मध्ये त्यांचे हृदयविकाराने निधन झाले होते. त्यानंतर 2016 सालापासून गीते कुटुंब हे श्रीनाथला अनुकंपा तत्वावर नोकरीस घ्यावे असे विनंती साने गुरुजी आश्रमशाळेचे संस्थाचालक उद्धव कराड यांच्याकडे करत होते. परंतु उद्धव कराड याने गीते कुटुंबाची विनंती मान्य न करता त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. त्यानंतर गीते कुटुंबाने शासन दरबारी पाठपुरावा करत परळीजवळच्या वसंतनगर तांडा येथील आश्रमशाळेत नियुक्तीची ऑर्डर मिळवली. परंतु येथेही कराडप्रमाणेच संस्थाचालक संजय राठोड यांनी गीते कुटुंबाला त्रास दिला व श्रीनाथला अपमानास्पद वागणूक देत अतिरिक्त काम करण्यास भाग पाडले. या सर्व प्रकाराचा ताण सहन न झाल्याने श्रीनाथ याने टोकाचे पाऊल उचलत शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात संजय राठोड आणि उद्धव कराड या दोन संस्थाचालकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास परळी ग्रामीण पोलीस हे करत आहेत. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत भेंडटाकळी येथील मोहन वशिष्ठ लोंढे यांच्याकडे सालाने असलेले श्री बिभीषण सुदाम लोंढे वय 52 वर्षे हे काल दिनांक 22 ऑगस्ट रोजी पोळ्यानिमित्त बैल धुण्यासाठी सकाळी भेंडटाकळी येथील तलावात गेले असता पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.
भेंडटाकळी येथील तलावात सध्या 70% पाणी असून काल पोळ्यानिमित्त बैल धुण्यासाठी सुदाम लोंढे हे गेले असता बैल धुतल्यानंतर बैलांना बाहेर उभा करून लोंढे हे तलावामध्ये पुन्हा आंघोळीसाठी गेले, ते परत आलेच नाहीत. त्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या दोन लहान नातवंडांनी आरडाओरड केल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामस्थ जमा झाले, तेव्हा लोंढे हे पाण्यात बुडाल्याचे लक्षात आले. या घटनेची माहिती तलवाडा पोलीस ठाण्याचे API Shri Manoj Nilangekar यांना गावकऱ्यांनी दिली असता ते तात्काळ कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर बीड येथील अग्निशमन दलाच्या टीमला शोधकार्यासाठी पाचारण करण्यात आले. काल दिवसभर शोध घेऊन देखील लोंढे यांचा शोध लागला नव्हता. त्यामुळे आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुसऱ्या दिवशी तब्बल 30 तासानंतर लोंढे यांचा मृतदेह सापडला. त्यानंतर त्यांचा अंत्यविधी भेंडटाकळी येथे उरकण्यात आला. सुदाम लोंढे यांच्या पश्चात मुली, जावई, दोन मुले असून गावामध्ये बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा होत असताना लोंढे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने भेंडटाकळी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड तालुक्यातील चौसाळा येथे बैलपोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. कृषीप्रधान संस्कृतीमधला महत्त्वाचा मानला जाणारा तथा वर्षभर राबणाऱ्या बैलाचा हा सण म्हणजे बैलपोळा होय. या सणाच्या दिवशी बैलांना बाशिंग बांधून अंगावर झूल टाकून गावच्या वेशीचे तोरण तोडून चौसाळा या गावातून मिरवणूक काढत येथील मुजावर कुटुंबांसोबत बैलपोळा हा सण साजरा करण्यात येतो. ही मानाची परंपरा मागील अनेक वर्षांपासून चालत आलेली असून याही वर्षी याच पद्धतीने चौसाळा येथे बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी कटुमिया मुजावर, मुबारक मुजावर, राजू मुजावर, अनिस मुजावर, अजरुद्दीन मुजावर, फहीम इनामदार, अस्लम शेख, शोएब मुजावर, मोजीन मुजावर व चौसाळा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.